काय नाव बाळा?
शिवंश संतोष राजगिरे.
कुठून आलाय?
जयसिंगपूर.
हो का? कसं वाटलं चढलून? थकला वकला काय? हो का? मी थकलो. तुला नाही आला का थकवा वगैरे? कसा काय? काय खाल्लं होतं सकाळी?
मी सकाळी भाजी चपाती दूध पिऊन आलो.
दूध पिऊन. हो, शक्ती, पॉवर. आणि आणखी कोणते कोणते किल्ले चढला बाळा तू?
मी Sinhagad, Purandar आणि Lohagad, तोरणागड,
आणि हा तोरणागड. तो याच्यानंतर कोणता किल्ला फिरणार आहे?
रायगड
रायगड. मी पण येईल रायगडला.
आणि मग नंतर राजगड.
मग नंतर राजगड. खूप जास्त मोटिवेटेड मुलगा आहे, मोठ्यापणी खूप जास्त हे होईल. आतापासून एवढा म्हणजे थकला नाही म्हणते मी.
Sinhagad च्या पायथ्याला थांबली गाडी आमची टू व्हीलर आणि आम्ही मधून मधून चढत Sinhagad चढलो होतो, तेव्हा पण तो न थांबता चढला होता.
पहा बरं किती म्हणजे त्याचा जीव पहा किती आहे. धावत धावत चालत आहे. हा 5 वर्षाचा फक्त. क्या बात आहे.